हाय मंडळी, नमस्कार. Welcome to my YouTube channel. चला तर.
शेठ बोला, तुम्ही काय म्हणता? जायचं आपल्याला. तुम्ही येणार आहे का? विक्की भाऊ येणार आहे का? आणि पाटीवाले तुम्ही येणार आहे का इकडं आमच्यासोबत? सोनू बिल्डर, अहो चला सोनू बिल्डर, तुमचा बड्डे आहे तिकडं, मस्त बड्डे बिड्डे म्हणून. नीलू भाई, तुम्ही येणार आहे का? इलेक्ट्रिशियन वाले.
शेवटी तयार झाले भाऊ पोरं.
चला मग विक्की भाऊच्या घरी जाऊ मस्त.
हे आहे आमच्या टाकळी गावातलं देवस्थान, खंडेराव महाराज मंदिर. चला तर टाकळीमधून निघू मग. पुढे पिंपळसमध्ये अजून एक मंदिर आणि बारा गाड्या आम्हाला इथे दिसल्या. पिंपळसमधून लेफ्ट घ्यायचा आहे बरं का भाऊ. वाडीवरून पण आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि लेफ्ट घेताच आम्ही चाललो आहे सरळ पुढे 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 चालत असताना आम्हाला रस्त्यामध्ये आडवा गेलेला हा मोठासा नागदेवता, फुल खतरनाक नाग होता भाई. देवरगाव आहे वाटतं, इथून राईट घेतला.
इथं मस्त भाई रोडचं काम चालू होतं फुल जोऱ्यामध्ये. आणि व्हिडिओच्या नादात आमची बाकीचे गँग दुसऱ्या रोडने गेले आणि आम्ही एकटे ह्या रोडने आलोय. कोणतं गाव आहे काय माहिती आम्हाला.
ही सोग्रसची कंपनी वाटतं, जिथं कोंबड्यांचं खाद्य बनतं, बॉयलर वगैरे कोंबड्यांचं खाद्य बनतं इथं वाटतं सर्व. पुढं पाच मिनटात हायवे येईल बरं का. आणि आपण हायवेला लागलेलो भाई आणि इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. माझ्या मते इथून वडाळी असेल पाच सहा किलोमीटर तरी असणार इथून वडाळी. वडाळीमध्ये बाकीची गँग आपली वाट पाहते, पोरं फुल वैतागून गेले आणि फायनली आम्ही वडाळीमध्ये पोचलेलो आहे आणि आम्हाला या पुलाच्या खालून राईटला जायचं आहे. राईट मारताच आम्हाला हा बोर्ड दिसला आणि आपली गँग बी दिसली आणि गँग मस्त इकडे उभी होती. आता काय तर छोट्या छोट्या गावांमधून मस्त गाडी चालवीत होतो आम्ही. अजून डोंगर लांब वाटत होते, अजून काय डोंगर दिसती नाही, पण लवकरच आपण डोंगराजवळ जाऊ. आणि डोंगरांचं दर्शन आपल्याला झालं हो. काय डोंगर आहे, एकच नंबर. असं वाटतंय कधी त्या डोंगरांच्या जवळ जाऊ आणि कधी वरती चढायचं प्लॅन करू. तर आता पुढे आम्ही चाललो आहे आणि आम्हाला एक खेड गावात पण मंदिर लागलेलं आहे, छोटंसं मंदिर आहे छोट्या गावामधलं. गावांमध्ये मंदिर खूप असतात भाऊ आमच्याकडे. तर आम्ही हळूहळू आता चाललो आहे पुढं आणि डोंगर आम्हाला जवळजवळ येत आहे, आम्ही डोंगराच्या जवळजवळ जातो आहे मस्तपैकी. तर चला, आणि रस्त्याच्या बाजूने एक मस्त छोटीशी नदी वाहते भाऊ, काय मस्तपैकी नजारा इथं पाहणं एकच नंबर.
फायनली आम्ही दोडप किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो वाटतं. तिथं एक बाबा मस्त काम करत होते. बाबांना मस्त एक नमस्कार ठोकून आम्ही पुढे चाललोय. आपल्याला ना भाऊ गाडी डायरेक्ट आपल्याला डोंगराजवळच न्यायची, काय विषयच नाही परत ठेवायचं नाही भाई. ऑफ रोडिंग आहे वाटतं इथं.
हे इथं आमचे संतूभाऊ गाडी चालवताना, यांना एफ झेडचं एवढं अजून ड्रायव्हिंगचं स्किल नाही यांच्याकडे.
मस्त एक ठिकाणी गाड्या उभ्या करून.
नक्की करा आपल्या चॅनलला.